मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचताय की हिंदी बिग बॉसमुळे मराठीचा बिग बॉसचा सीझन फाईव्ह जो आहे तो बंद होतो आहे. त्याचं एकच कारण आहे की हिंदी बिग बॉसला ही टी आर पी जास्त लागते आणि हल्ली मराठी बिग बॉसची टी आर पी जी आहे ती कमी होत चालली आहे. त्याच्यामुळे शो जो आहे तो फ्लॉप साबित होत आहे आणि या शोची फ्लॉपनेस ही त्या शोला लागू नये म्हणून कलर्स जे आहे ते मराठी शो बंद करून हिंदी शो सुरू करत आहे. कारण बरेचसे लोक म्हणतात की बायकॉट बिग बॉस, निषेध बिग बॉस. त्याच्यामुळे होतं काय की मोठ्या बिग बॉसच्या टी आर पीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो, म्हणून सुद्धा शो बंद करण्याचं एक मोठं कारण आहे. दुसरं कारण आहे मित्रांनो बजेट्स. मोठ्या हिंदी बिग बॉसचे बजेट्स किंवा स्पॉन्सरशिप देणारे लोक हे खूप मोठे असतात आणि त्याच्यामुळे काय होतं की हा पण चालू आणि तो पण चालू, त्याच्यामुळे स्पॉन्सर्स लोक जे आहे ते या शोला जर स्पॉन्सर कमीमध्ये भेटत असेल तर मोठ्या शोला स्पॉन्सरशिप करत नाहीत, त्याच्यामुळे त्यांचा फायदा होऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा महाराष्ट्रातून जे आहे ते या गोष्टीचा निषेध जे आहे ते व्यक्त केला जात आहे की एका हिंदी शोमुळे जर मराठी शो बंद पडत आहे तर मग मराठी शो किंवा त्याचे मेकर्स काय करतायत. महाराष्ट्रामध्येच शूटिंग होणारा हिंदी बिग बॉस जर मराठी शो बंद करून चालू होत आहे तर महाराष्ट्र काय करत आहे किंवा महाराष्ट्राची शान उंचवणारी ही गोष्ट नाही आहे. बरेचसे लोक जे आहे ते हिंदी बिग बॉस येण्याच्या आधीच त्याचा निषेध करत आहे, का तर तो मराठी बिग बॉस बंद करून शो येतोय म्हणून. बाकी तुम्हाला काय वाटतं या गोष्टीविषयी नक्की कळवा, कारण शेवटी प्रश्न जो आहे की हा बिग बॉसचा सीझन पहिल्या सीझनपेक्षा खूप हिट आहे आणि लोकांच्या मनामनात घर केलेला हा सीझन आहे आणि तो सीझन असा शंभर दिवस सोडून अचानक सत्तर दिवसामध्ये बंद होणं ही कुठंतरी महाराष्ट्रातील शान उंचवणारी गोष्ट नाही आहे. आणि त्याचं मेन रिझन निकीला बाहेर काढा किंवा अरबाजला बाहेर काढा हे नाही आहे, तर मेन रिझन एकच आहे की मोठ्या बिग बॉसच्या टी आर पीवर परिणाम होऊ नये. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.